नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सत्तावीस मे सकाळचे पावणे दहा वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर चक्रीवादळ जे काय आज रात्री धडकलेलं आहे पश्चिम बंगाल आणि बांगलादेश किनारपट्टीच्या आसपास, जे सध्या बांगलादेशच्या आसपास आणि त्याच्या आसपासच जोरदार पावसाचे ढग आहेत आणि या चक्रीवादळाच्या प्रभावाखाली पूर्वोत्तर भारतात मुसळधार पावसाची शक्यता आहे. सोबतच या चक्रीवादळाने अरबी समुद्रातून हे बाष्प खेचून घेतलेलं आहे आणि त्याच प्र त्याचाच प्रभाव असा आहे की कोकण आणि मध्य महाराष्ट्रात ढगाळलेलं वातावरण आहे आणि असं वाटत आहे की या ठिकाणी मान्सून आला आहे, पण या ठिकाणी मान्सूनचं आगमन झालेलं नाही. मान्सूनसाठी अजून खूप अवकाश आहे. हे ढग चक्रीवादळाच्या प्रभावाने आपल्याला आलेले दिसत आहेत. सोबतच या जो काय बंगालच्या उपसागराचे चक्रीवादळ बनलं त्याचा जो काही मार्ग पाहायला मिळाला त्याबाबत आपण पाहूयात. तर मध्यवर्ती भागांच्या आसपास चोवीस तारखेला डिप्रेशन बनलं, तेच डिप्रेशन पूर्व उत्तर पूर्व भागात पुढे सरकलं आणि पंचवीस तारखेला डीप डिप्रेशन झालं. तसेच पंचवीस तारखेच्या सायंकाळी हे थोडंसं उत्तरेकडे सरकू लागलं, उत्तर पश्चिमेकडे सरकू लागलं आणि याचं चक्रीवादळात रूपांतर झालं आणि हे सव्वीस तारखेच्या रात्री या ठिकाणी पश्चिम बंगाल आणि बांगलादेश किनारपट्टीच्या आसपास जाऊन धडकलेलं आहे. जेव्हा हे धडकत होतं तेव्हा या ठिकाणी वाऱ्याचा वेग ताशी एकशे दहा ते एकशे वीस किलोमीटर इथपर्यंत पोहोचला होता आणि आता हे राहिलेला जो अंश असेल तो पूर्वोत्तर भारताकडे जात हळूहळू विरून याचं डिप्रेशनच्या रूपात तो पूर्वोत्तर भारतात जाईल. पण याच्याप्रमाणे मेघालय असेल, त्रिपुरा असेल, मिझोराम असेल या ठिकाणी, तसेच आसामच्या भाग आहेत, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या सरी बरसणार आहेत. त्या ठिकाणी पूरसारखी स्थितीसुद्धा थोड्या वेळासाठीच पाहायला मिळेल. बाकी राज्याचं जर पाहिलं की असं सांगितलं की जे काही वारे येत आहेत अरबी समुद्रावरून यामुळे बाष्प खेचून गेलेलं आहे. कोकणाच्या उत्तर भागात, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, सा नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचे पश्चिम भाग या ठिकाणी सुद्धा बऱ्यापैकी दाट ढग दाटलेत. पण हे ढग विशेष मोठ्या पावसाचे नाहीत आणि एखाद्या ठिकाणी झाले तर हलके थेंब देतील अशाच प्रकारचे ढग आहेत. यासोबत पश्चिम विदर्भाच्याही भागांमध्ये काहीसं ढगाळलेलं वातावरण आहे. पण पूर्व विदर्भामध्ये आज सकाळपासून उन्हाचा कडाका वाढलेला आहे आणि आज पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी या मोसमातील सर्वोच्च तापमानाची नोंद होऊ शकते. तापमान सेहेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील, म्हणजे या ठिकाणी उष्णतेची लाट सक्रिय होणार आहे. यवतमाळचाही भाग असेल ज्या ठिकाणी उष्णतेची शक्यता राहील, वर्ध्याच्या भागांमध्ये सुद्धा उष्णतेची लाट सदृश स्थिती राहील. डिटेल्स सायंकाळी आपल्याला कळतीलच की किती तापमान होतं ते सायंकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगू. बाकी पावसाची जर शक्यता पाहिली तर बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी हलका पाऊस, हलका म्हणजे एखाद्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होईल, पण हा पाऊस सार्वत्रिक होईल अशी शक्यता नाही. तसेच नाशिकचा घाटाकडील भाग, पुणे सातारा घाटाकडील भाग, कोल्हापूरच्या घाटाकडील भाग, रत्नागिरी सिंधुदुर्गच्या लागून असलेला भाग, मुंबई ठाणे पालघरचे थोडेसे भाग या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्याशा पावसाच्या सरी किंवा हलके पावसाचे थेंब पाहायला मिळतील. मोठ्या पावसाची शक्यता नाहीये. या व्यतिरिक्तही जर का स्थानिक वातावरण तयार झालं तर बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगावचे भाग असतील. त्यानंतर गोंदिया, गडचिरोलीचे काय भागामध्ये जर का स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.